पुण्यात चंदनाच्या झाडांची चोरी केल्याचं धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रभात रोडवरच्या भारती निवास कॉलनीमध्ये पहाटे हा थरार घडला. चंदनाचं झाड मुळासकट तोडून चोरट्यांनी ते लंपास केलं. स्थानिक नागरिकांना हत्यारांचा धाक दाखवून चोरट्यांनी झाडाची चोरी केली. यावेळी 8 ते 10 जणांच्या चोरट्याच्या टोळीनं बंगल्यातल्या लोकांना देखील जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर पुण्यामध्ये अशा प्रकारे चंदनाच्या झाडाची चोरी झालेली आहे आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
पुण्याच्या प्रभात रोड परिसरात एक थरार अनुभवायला मिळाला. पुण्यातली ही एक कॉलनी आहे आणि या कॉलनीतला हा श्री ठाकूरधाम बंगला, या बंगल्याच्या आवारातलं चंदनाचं झाड चोरीला गेलंय. अर्थात ही चोरी इतकी साधी नाहीये, कारण चोर हे शस्त्रसज्ज होते, हत्यारं घेऊन आले होते आणि पहाटेच्या वेळी त्यांनी इथे असलेलं 70 वर्ष जुने चंदनाचं झाड कटरनं कापून नेलं.
खूप आवाज, म्हणजे गगनभेदी आवाज आम्हाला येत होता. आम्ही उठून खाली आलो दोघं जण वरनं. आल्यानंतर मी खिडकीतनं पाहिलं तर मला लक्षात आलं की 5-6 लोक झाड तोडतायत, पण माझ्या मिस्टरांच्या हे लक्षात नाही आलं, त्यामुळे ते दारातनं बाहेर आले. आल्यावर त्यांना सुरा दाखवला आणि तिकडनं आम्ही आत गेलो. मी त्याला ओढून घेतलं की शस्त्र आहे, आत ये म्हणून. आत आल्यानंतर मी खिडकीतनं पाहिल्यावर मला पण शस्त्र दाखवलं आणि त्याच्यानंतर आम्ही ते पुढची 10 ते 15 मिनिटं हा सगळा थरार पाहत होतो. तुम्ही काहीही करू शकत नाही अशा परिस्थितीत, हातबलता येते.
जर चंदनाचं झाड असेल तर असे चोरटे येऊ शकतात आणि त्यांना जर विरोध केला तर निश्चितपणे ते जीव घ्यायला देखील मागे पुढे पाहणार नाहीत असं म्हणावं लागेल. त्यामुळेच या घटनेकडे, घटना छोटीशी वाटत असली तरी खूप गांभीर्यानं बघण्याची आवश्यकता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.
Zee 24 taas.